नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन एका ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही सर्व? अपेक्षा करते की सर्व मस्त मजेत आणि हेल्दी असाल. तर नवीन दिवसाची बघा छान अशी सुरुवात झाली आहे. सर्वांना प्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज आज छान तयार का झाले आहे तुम्हाला मी सांगते. सकाळचं सगळं काम वगैरे आवरलं आहे. दुपारी मला लवकरच डेकोरेशनसाठी बोलवलं होतं. कोणाचं डेकोरेशन काय, कोणाचं Birthday ते सांगते तुम्हाला मी. पहिल्यांदा आहे ना माझ्याकडे एक होतं गिफ्ट द्यायला, तर मग ते पॅकिंग करायचं इथं काम चालू आहे. मुलीचाच Birthday आहे लहान, त्यांचे सर घ्यायला आले होते. म्हणजे आमच्या सरांसोबत जे सर शिकवायला आहेत ना, तर त्या सरांच्या मुलीचा Birthday होता. मग त्या मॅडमने मला बोलवलं होतं, तुम्ही खूप छान डेकोरेशन करता म्हणून. मग अनु आणि मी तिथे छान तयार होऊन चाललो आहेत, कारण आम्ही घरी तर परत येणार नाही, संध्याकाळी Birthday करूनच येणार. म्हणून आम्ही तयार होऊन आले. इथे आलं की लगेच फुगे फुगवायला पहिल्यांदा सुरुवात केली आणि नंतर हळूहळू डेकोरेशन चालू केलं.
Happy birthday, happy birthday.
आणि अनु म्हणत होती चला थांब मम्मी मी तुझं शूट घेते. तर मग तिचं असं मोबाईल धरून चालू होतं आणि आधीमध्ये तिचे फोटो येत आहेत, म्हणजे तिला ते माहीत नव्हतं, म्हणजे लहानच आहे अजून काय ती करणार. पण फायनली माझा ब्लॉग अनु शूट करत आहे. हे शूट ते अनुने केले आहे. नंतर माझं हळूहळू करून मी सगळं डेकोरेशन कंप्लीट केलं. थोडीफार मदत केली सरांनी आणि मॅडमनी, पण बाकी सगळं मदत सगळं म्हणजे मी माझं डोकं होतं, सगळं मी केलेलं आहे. आणि बलून्स वगैरे पण येत नव्हतं, म्हणजे त्यांनी कधी काही केलेलंच नाही, त्यामुळे त्यांना काहीच येत नव्हतं.
फुगवणं
त्यांना थोडंफार मी सांगितलं, थोडंफार हेल्प झाली, नाही तर बाकी सगळं मी केलं आहे. कसं झालं डेकोरेशन नक्की कमेंटमधून सांगा. आणि तुम्हाला असं वाटतंय का की मी असं नाही का ऑर्डर वगैरे घ्यायला पाहिजे असं सेलिब्रेशन Birthday साठी वगैरे, नक्की कमेंटमधून सांगा. आणि अनुच्या Birthday चं पण डेकोरेशन मीच केलं होतं, म्हणजे तेव्हा माझे पप्पा वगैरे होते हेल्पला, पण सगळं डोकं माझंच असतं याच्या मागचं. म्हणजे मला असं डेकोरेशन वगैरे करायला खूप जास्त आवडतं, खूपच इंटरेस्ट आहे मला. व्हिडिओ एडिटिंग, डेकोरेशन, फोटो, म्हणजे सगळ्या अशा गोष्टीमध्ये ना मला खूप आवडतं फोटो व्हिडिओ काढायला. आणि पहिल्यापासून क्राफ्टिंगची पण एक खूप जास्त आवड आहे, आता पण भरपूर आवड आहे मला क्राफ्टिंगची वगैरे. म्हणजे मला असंच एन्जॉयबल, म्हणजे मी त्यामध्ये खूप एन्जॉय करते, त्यामुळे मला त्या गोष्टी भरपूर आवडतात. तर इथे ना ऑलमोस्ट डेकोरेशन झालं आहे माझं, फक्त मागचं थोडं हॅपी Birthday चं वगैरे थोडंसं लावायचं होतं, बाकी सगळं ऑलमोस्ट झालं आहे. आणि शेवटी तुम्हाला लास्ट लुक दाखवते. खूपच सुंदर झालं होतं डेकोरेशन, म्हणजे एक नंबर झालं होतं. आणि ना सगळे शंभर फुगे लागले आहेत बरं का. ही फुल माळा ना शंभर फुग्यांची आहे, त्यामुळे शंभर फुगे ना Birthday चं चांगला करायचं असलं शंभर फुगे लागतात. तर खालचं स्कर्ट काढलं होतं, कारण तिला ते खूपच टोचत होतं. मग म्हणलं थोड्या वेळी घालता येईल, अजून टाईम होता Birthday ला, त्यामुळे मग तिचं काढून टाकलं. आणि Birthday चं डेकोरेशन हे ना ऑनलाईन मागवलं होतं. रंगीबेरंगी फुगे आले होते आणि मग फक्त पन्नास फुगे ऑनलाईन आले होते, त्यामुळे मग पन्नास फुगे आम्हाला परत विकत आणावे लागले. बाकी सगळं ऑनलाईन मागवलं आहे. जर काही याची लिंक पाहिजे असेल तर कमेंटमध्ये लिंक म्हणून सांगा, म्हणजे तुम्हाला मी लिंक याची सोड.
तर असं
फायनल डेकोरेशन झालं आहे, खूपच सुंदर झालं आहे आणि एक नंबर वाटत आहे. तुम्हाला कसं वाटलं डेकोरेशन मी बनवलेलं हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अनुला तिथं म्हणलं की थांब थोडंसं फोटोज काढते, तर ती असं गोल राऊंड वगैरे करून बसली आहे. तर हे डेकोरेशन मी केलं आहे, त्यामुळे थोडंसं एक फोटो काढला डेकोरेशनसोबत. बाकी मग संध्याकाळी सगळे आले, सर लोक वगैरे सगळे, मग सगळ्यांचं Birthday सेलिब्रेशन वगैरे चालू झालं. आणि अनुसाठी घरी जाऊन एक सर्प्राईज होतं, थंबनेलवरून तर कळायलाच असेल तुम्हाला की अनुसाठी Cycle घेतली आहे नवीन. त्या त्याबद्दल डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगेल नंतर कधीतरी. नंतर जेवण बिर्याणी होती आणि मग जेवण वगैरे करून आलो आम्ही घरी. घरी आल्याच्या नंतर पहिल्यांदा Cycle आली होती. माझे अनुचे पप्पा इथंच होते मी डेकोरेशनसाठी, मी आणि अनु पुढे गेलो होतो. मग त्या आम्ही गेलो होतो आणि लगेच Cycle आली, त्यामुळे आम्ही काही हे नव्हते. मग अनुला चला म्हणलं आपण सर्प्राईज देऊया, तर तिचं सर्प्राईज रिॲक्शन बघू शकतात तुम्ही. उभा व्हिडिओ काढला आहे पण ते आता ॲडजस्ट केलं थोडंसं, तुम्ही पण करा. खूप सर्प्राईज झाली ती, म्हणजे गेल्या गेल्या तिने मिठी मारली सायकलीला आणि हॅपी म्हणजे खूपच हॅपी झाली होती, कारण तिची खूप इच्छा होती की मला पण Cycle पाहिजे, मला पण Cycle पाहिजे. आणि छान उड्या मारत होती आनंदाने, हसत होती, स्माईल करत होती, म्हणजे सर्प्राईज झाली होती ती एकदम. आणि एवढ्या मोठ्या बॉक्समध्ये Cycle आली होती. आणि आल्याच्या नंतर आहे ना रात्री बारा वाजेपर्यंत अनु चालवत होती Cycle अक्षरशः. आणि रात्री झोपायच्या टायमाला म्हणजे झोपली होती तेव्हा पण म्हणत होती मला सायकलवर बसायचं, सायकलवर बसायचं. म्हणजे तिला इतकी आवड आहे ना, आणि तिला अजून ऑलमोस्ट म्हणजे येत नाही आहे पण बऱ्यापैकी येते आहे. पण आता शिकण हळूहळू, जेव्हा तिच्याकडे नव्हती Cycle त्यामुळे मग आपल्याकडे जी वस्तू नसते त्यामुळे आपल्याला ती वस्तूबद्दल त्याबद्दल नॉलेज नसतं किंवा ती येत नाही. तर जेव्हा आपल्याकडे येते प्रॅक्टिसने शिकत असतं तर ती आता प्रॅक्टिसने शिकन. मागचा बॉक्स पाहताय तर तेवढ्या त्यामध्ये Cycle आली होती ऑलमोस्ट, म्हणजे सगळी अशी फक्त त्याचे भाग भाग आले होते. मग सगळी असेंबल केली माझ्या भावाने. माझ्या भाव हा याच्यामध्ये खूप क्रिएटिव्ह आहे, म्हणजे त्याला पण अशा गोष्टी खूप आवडतात. येताना आम्ही कॉफी आणि हा झाडू आणला. हा झाडू ॲक्च्युली कशाला आणला आहे तर बाथरूममध्ये थोडंसं असं नाही का फरशी वगैरे घासायला ना, तर तो बरा पडतो म्हणून. बघ
मम्मी, तुम्ही काय अभ्यास केला
आणि अनु भैया काहीतरी म्हणत होता अनुला, तर अनु म्हणत होती की त्याला अभ्यास करायला सांग, त्याला माझ्याबरोबर येऊन, म्हणजे तो तिला असं एकटीला खेळायला खूप आवडतं. तिला डिस्टर्ब केलं की राग येत होता. तर शेजारची मुलं वगैरे येतात पण कोणाला जमानून घेत नाही, ती तिचं ती खेळायला लागतं. नंतर दुसऱ्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे. सकाळ सकाळी ते छान मुगीची सुकी भाजी बनवली, कारण मुगीला छान मोड आले होते, मोड करायला ठेवली होती. आणि मग तिकडूनच त्यांनी बिर्याणी दिली होती, व्हेज बिर्याणी बरं का. व्हेज बिर्याणीच म्हणजे आम्ही पूर्ण व्हेजिटेरियन आहे. आता हे असं दिसतंय ना तर ते बटाटे आहेत, तर पहिल्यांदा मी त्याला चेक करून घेतलं, हा हे बटाटे आहेत का, त्याच्यानंतर खाल्लं. कारण मला आहे ना नॉनव्हेज म्हणजे मी लहानपणापासूनच खात नाही आणि ते जमतच नाही, त्याचा वास पण जमत नाही अजिबात. त्यामुळे मग व्हेज नॉनव्हेज म्हणजे ते मला त्यातून येत होतं बरं का, हे बाबा नॉनव्हेज असू शकतं का, असू शकतं का. तर गरम गरम इथे चपात्या करून घेतल्या होत्या. सकाळचं सगळं झालं होतं, फक्त आता बिर्याणी खायला बसायचं होतं मला. तर मला भारी वाटत होतं, म्हणजे मी नॉनव्हेज कधी खात नाही, पण हे व्हेजवालं बिर्याणी म्हणजे मी खाल्ली बरं का आधी पण, पण मला <laughs> असं वेगळंच वाटत होतं ह्यावेळेस थोडंसं. म्हणजे मला वाटत होतं की मी नॉनव्हेज खाते की काय, <laughs> म्हणजे खरंच ना माझी ती फिलिंग्स वेगळीच होती. मी ॲक्च्युली आता अनुच्या बड्डेला पण मागे ना बिर्याणीच केली होती, आम्ही ती घरी केली होती आणि अजून एकदा दोनदा हॉटेलला गेल्याच्या नंतर खाल्ली होती, पण आज मला वेगळीच फिलिंग येत होती का काय माहिती. नंतर अनुचं फोटोशूट करायचं होतं थोडंसं, तर ते केलं थोडंसं फोटोशूट वगैरे. तर नवीन Cycle आणली आहे त्याचा व्हिडिओ, थोडेसे फोटोज वगैरे काढायचे होते तर ते क्लिक करायचे होते. आणि दुसऱ्या दिवशी आज भैयाचं म्हणजे त्यांनी जे प्रोजेक्ट बनवला आहेत ना, तर तिथं विज्ञान प्रदर्शन पालकांना पण बोलवलं होतं. ॲक्च्युली त्याचा नंबर आला आहे, तर मग ते गिफ्ट घ्यायला पण म्हणजे काय ते गोल्ड मेडल वगैरे घ्यायला पण बोलवलं होतं, पण मला इतका उशीर झाला ना की जायला जमलं नाही. त्यामुळे मग आता म्हणलं की तोच आला होता तोपर्यंत माझा आवरूस तर मग नाही गेले. आणि मग अनुला स्कूलला सोडवलं, तो आल्याच्या नंतर मग त्याच्या फोटोशूट वगैरे करायचं राहूनच गेलं, कारण उशीर, मी तुम्हाला जसं सांगितलं उशीर खूप झाला होता. मग ह्या बॉक्स वगैरे सगळं म्हणजे छान असं फोटोशूट करायचं आहे. आता ते तुम्हाला शेवटी दाखवते की कसं केला तो व्हिडिओ वगैरे. इंस्टाग्रामला तर पोस्ट केला आहे, जे आप मला इंस्टाग्रामला फॉलो असतील त्यांना तर दिसलाच असेल नक्की. माझ्या अकाउंटला नाही, ॲक्च्युली अनुच्या अकाउंटला केला आहे. अनुचं वेगळं इंस्टाग्रामचं अकाउंट आहे आणि माझं वेगळं आहे. अनुचं वेगळं यूट्यूबचं चॅनल आहे, माझं वेगळं यूट्यूबचं चॅनल आहे. माझं इंस्टाग्राम आणि यूट्यूब दोन्ही पण ग्रो झालं आहे छानपैकी. तर मला हे फेशियल करायचं होतं ॲक्च्युली घरच्या घरी, तर याचा व्हिडिओ ना उद्या किंवा परवा मी अपलोड करेल, किंवा मी केलं पण असेल. आता माझं ना थोडंसं पुढे मागे पुढे मागे होत आहे. आणि हे जे आहे ना प्रोडक्ट, तर हे जे आपले फेस रोलर आणि फेस मसाजर आहे, तर हे खूपच छान क्वालिटी आहे आणि एक नंबर आला आहे. त्याची खरंच इफेक्टिव्ह आहे बरं का. जर का तुम्हाला घ्यायचं असेल तर मी खाली ना लिंक मी अफिलिएटमध्ये टॅग करते, किंवा मग आहे ना तुम्ही लिंक म्हणून क्लिक करा, तुम्हाला लिंक डायरेक्ट मी कमेंटमध्ये देते. तर खूपच इफेक्टिव्ह आहे खरंच. आणि नंतर हे हे आहे ना फेस रोलर आहे, म्हणजे ह्यामध्ये आईस बनतो आणि आपल्याला फ्रीज फ्रीजरमध्ये स्टोअर करावं लागतं त्यामध्ये पाणी टाकून. आणि हा व्हिडिओ नक्की बघा, यामध्ये कसं घरच्या घरी फेशियल करायचं आहे फक्त वीस रुपयामध्ये, ते म्हणून तुम्हाला मी सांगितलं आहे. नंतर खाली आलो, जसं तुम्हाला सांगितलं ना अनुचं फोटोशूट करायचं होतं सायकलीसोबत, त्यामुळे खाली आलो. मग छान असं बलून्स वगैरे फुगवले होते, छान असं फोटोशूट केलं. शेवटी तर तुम्ही तो व्हिडिओ पाहूनच घ्या नक्कीच. तर खाली आल्याच्या नंतर ना अनु खूपच लाजत होती, कारण सगळे पाहत होते ना सगळीकडून, आणि तिला खूप अनकम्फर्टेबल वाटतं आजकाल. तर लहान होती तेव्हा कशी बिंदास होती एकदम, पण आता आजकाल खूपच अनकम्फर्टेबल वाटतं. तर हा हे असं फोटोशूट आहे. असा अनुचा छान असा व्हिडिओ मी काढला आहे एकदम डॅशिंगमध्ये. एकाच पहिल्या दिवशी दहा हजार लोकांनी पाहिला इंस्टाग्रामला अनुचा हा व्हिडिओ, म्हणजे कोणतेच रील एवढं गेलं नाही तिला, पण हा व्हिडिओ खूपच जास्त व्हायरल झाला. तुम्हाला पण कसा वाटला हा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. प्लीज लाईक करत जा यार, तुम्ही लाईक करत नाही, तुम्ही खूप छान कमेंट करता पण तुम्ही लाईक करत नाही. कमेंट पण करा छान छान आणि सबस्क्राईब करा आपल्या आपल्या चॅनलला. चला मग भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या, टेक केअर.